स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कर्तृत्ववान महिलांचा राज्यस्तरीय अभिनव खानदेश प्रेरणादायी पुरस्कार देऊन करण्यात आला सन्मान. गृहिणीपद एक कठीण जबाबदारी ती पार पाडून चूल व मूल ही बुरसटलेली वहिवाट मोडून क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी दिलेल्या शिक्षणाची कास धरून अंतराळ क्षेत्रासह सर्व क्षेत्रात नारी शक्तीने घेतलेली कौतुकास्पद उत्तुंग भरारी आपण निवडलेल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून स्त्री सबलीकरणासह समाजाच्या सर्वांगीण विकासात दिलेल्या योगदान अशा कर्तृत्ववान महिलांचा आज कैलासवासी सौ नलिनीताई प्रभाकर सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ राज्यस्तरीय अभिनव खानदेश प्रेरणादायी महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सदरचा कार्यक्रम धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ साहित्यिक सुभाष अहिरे, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, मनपा अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम, संस्थापक अध्यक्ष प्रभाकर सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
सन्माननीय व्यासपीठ आणि येथे उपस्थित धुळे शहरातील सर्व नागरिक, सर्व पुरस्कारार्थी श्री दिलीप श्री प्रभाकरजी सूर्यवंशी आणि माझ्या बंधू भगिनी, आज जसं मगाशी सूत्रसंचालिका म्हणाल्या त्याप्रमाणे आज महिला दिन असल्याचा फील येत आहे. असं वातावरण तयार झालं आहे की इथं प्रचंड संख्येने महिलांची उपस्थिती आहे आणि त्यामुळे असं वाटतंय की आज महिला दिन आहे की काय. तर मी माननीय श्री प्रभाकरजी सूर्यवंशी यांचं मनपूर्वक अभिनंदन करते की त्यांनी आजचा हा अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम, हा पुरस्कार कार्यक्रम, प्रेरणादायी पुरस्कार, म्हणजे आपण सर्व महिला भगिनी सर्व आपण आपापल्या पदानुसार आप आपण जे पद भूषवत आहोत त्याला योग्य ते न्याय देतच असतो. आज आपण आज बघतोय की नंदुरबार, सोलापूर अशा विविध भागातून आज आपल्या भगिनी आलेल्या आहेत आणि त्यांना योग्य तो पुरस्कार देऊन त्यांच्या कामाची एक योग्य दखल श्री सूर्यवंशीजी यांनी घेतली आहे. श्रीमती कैलासवासी श्रीमती नलिनीजी सूर्यवंशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा पुरस्कार दिला आहे आणि हा राज्यस्तरीय चौथा पाचवा पुरस्कार आहे. तर माझी या निमित्ताने यांना त्यांना शुभेच्छा आहेत की असाच उत्तरोत्तर या पुरस्काराची प्रगती होत राहो. विविध स्तरावरील उच्च पदा विद्या विभूषित महिलांना आपण हा पुरस्कार द्यावा आणि या पुरस्काराचं जी व्यापकता आहे ही अत्यंत मोठ्या प्रमाणावर व्हावी.